संविधानिक मूल्यांना समर्पित सत्यशोधक समाज एकशे एक्कावन्न वर्षपूर्ती भारतीय प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आणि विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र आयोजित एकोणीसावे अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन येत्या एकवीस, बावीस व तेवीस फेब्रुवारी रोजी मराठवाड्यातील छत्रपती शिवाजीनगर येथील आमखास मैदानावर होणार असून संमेलनाची जय्यत तयारी सुरू असून या साहित्य संमेलनात भव्य पुस्तक प्रदर्शन, परिसंवाद, कवी संमेलन, गटचर्चा, विशेष मुलाखत, शाहिरी जलसा, युवा मंच, चित्रप्रदर्शन, शिल्पकला, एकपात्री प्रयोग आदी भरगच्च कार्यक्रम होणार असल्याची माहिती संमेलनाचे कार्याध्यक्ष के ई हरिदास यांनी नांदेड येथे पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर अशोक राणा, दत्ता तुंबवाळ, इंजिनियर भारतकुमार कानिंदे, प्राध्यापक डॉक्टर अनंत राऊत उपस्थित होते.
आज तर खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहे आणि त्यातले त्यात मी नांदेड शहरात असल्यामुळे जास्त मला भारावल्यासारखं झालं आहे की या शहरामध्ये एक असा मुख्यमंत्री होऊन गेला ज्यांनी कडक शिस्त राजकारणाला लावली होती. त्यांना हेडमास्टर म्हणत होते शंकरराव चव्हाण. पुढचं नाव काही घेण्यासारखं नाही आहे, पण शंकरराव चव्हाणांनी राजकारणाला शिस्त लावली होती. त्यातल्या नीतिमत्ता जी मी त्यांना पाहिलं आहे, त्यांची भाषणं ऐकली आहे. ते सर्किट हाऊसला उतरले तर सगळ्यांना काही गाव जेवण घालत नव्हते, ठेकेदाराच्या पैशातून पैसे देत नव्हते, स्वतःचे पैसे स्वतःच्या जेवणासाठी खर्च करत होते, हे आम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळे अशा एका गावात आपण बोलतो आहोत ज्याला ज्यात राजकारणाची शिस्त होती आणि स्वावलंबन होतं, स्वाभिमान होता. जेव्हा त्यांच्या विरोधात लोक होते तशाही काळात त्यांनी केंद्रात सत्ता मिळवली वेगळ्या पद्धतीने. महाराष्ट्र समाजवादी पक्ष त्यांनी काढला होता, ज्यांना माहिती असेल काँग्रेस वगैरे. तर असं हे नांदेड शहर अनेक अंगाने महत्त्वाचं आहे. स्वामी रामानंद तीर्थ या शहरात म्हणजे पीपल्स कॉलेज इथे आहे, विद्यापीठ या ठिकाणी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या नांदेडमध्ये आहेत त्या ठिकाणी ही बोलायची संधी मला मिळालेली आहे. तर इथला जो वर्ग आहे साधारणतः शेतकरी कष्टकरी वर्ग, तर त्याच्या भाषेकडे दुर्लक्ष होते आहे. तो जी भाषा बोलतो तिला अडाणी लोकांची भाषा, अशुद्ध भाषा या नावाने तिचा उल्लेख होतो आणि त्या बोलीचं एक स्वतंत्र महत्त्व आहे. तिच्या साहित्यसुद्धा निर्माण झालं आहे. प्रामुख्याने लीळा चरित्र हा जो ग्रंथ आहे तो अमरावती जिल्ह्याच्या रुद्धपूर या गावा लहानशा गावात त्या काळात निर्माण झाला असला तरी युम पठाण, डॉक्टर युम पठाण जे औरंगाबादला राहतात संभाजीनगरला, त्यांचं असं म्हणणं आहे की तो मराठवाडी बोलीतला ग्रंथ आहे, म्हणजे मराठीतला पहिला गद्य ग्रंथ हा मराठवाडी बोलीतला आहे. तर त्या बोलीकडे अक्षम्य दुर्लक्ष झालं आहे. कसं, जसं आता आपण मी म्हणायचं असेल तर म्या म्हणतो, तर म्या म्हणणाऱ्या लोकांना काय म्हणतात लोक, काय बकरीसारखा म्या म्या करतो, तुम्ही ऐकलं असेल.
तर हा जो म्या आहे तो आला कुठून? तर तो त्या भाषेत होता. लीळा चरित्रात तुम्हाला म्या दिसतो. मी हे जे सर्वनामाचं रूप आहे, प्रथम पुरुषी एकवचनी सर्वनामाचं रूप, त्याला प्रत्यय लागत नाही असा एक नियम, व्याकरणाचा नियम दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी केला आणि तेच मराठीचं व्याकरण आता घराघरात वर्गावर्गात शिकवलं जातं. या संमेलनात मांडला जातोय. नवनवीन लोक येत आहेत, सगळ्यात मोठ्या संख्येने रसिक येत आहेत. यापूर्वीच्या संमेलनामध्ये जी लागूनच होती अखिल भारतीय आणि विद्रोही, अखिल भारतीय लोक जातच नव्हते, सगळे इकडेच यायचे. उलट अखिल भारतीयचा अध्यक्ष सुद्धा इकडे यायचा, त्याला यायची वेळ आली. आता त्यांना महाराष्ट्रातून बाहेरच जायची वेळ आली. महाराष्ट्रात आपल्याला काही थारा नाही या भीतीने ते निघून गेले दिल्लीला. हे मोठं यश आहे आणि आपल्याला स्पर्धा त्यांच्याशी मुळीच करायची आणि आपले लोक आपल्या सोबत आहेत आणि आपल्या लोकांसाठी आपण सर्व करतो आहे.
स्वरूप कसं राहील संमेलनाचं?
हे स्वरूप सर्व लोकांना सामावून घेणारं असेल आणि सर्व लोक आपापल्या खर्चाने येत आहेत, कोणाला मानधन नाही, कोणाला प्रवास खर्च नाही, काही नाही, स्वखर्चाने लोक येतात, सन्मानासाठी येत नाही, ते ऐकण्याकरता येतात. याचा अर्थ चांगलं सांगितलं जातं, त्यांच्या फायद्याचं सांगितलं जातं, हा विश्वास त्यांच्यात निर्माण झाला आहे.
परिसंवाद वगैरे होणार का?
परिसंवाद आहेत आणि सगळ्या परिसंवादामध्ये हे सगळे विषय चर्चेले जाणार आहेत. ज्या विषयावर आपण आज चर्चा करतोय त्या सगळ्या विषयावर ते विचार मांडले जातील.
लोकांना आवाहन काय करणार आहे?
लोकांना आवाहन आहे की मोठ्या संख्येने आपण यावं, त्या ठिकाणी सगळ्यांच्या जेवणाची राहण्याची व्यवस्था केलेली आहे.
मी ॲडव्होकेट के ई हरिदास या विद्रोही साहित्य संमेलनाच्या संयोजकांच्या वतीने हे जाहीर करतो आहे की या वर्षीचं एकोणीसावं अधिवेशन हे संभाजीनगर औरंगाबाद इथल्या आमखास मैदान, जे ऐतिहासिक मैदान आहे, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन संस्था आहे, अशा ठिकाणी भव्य प्रमाणामध्ये आयोजित करण्यात येत आहे. एक दीड लाखाच्या चौरस फुटामध्ये हा कार्यक्रम आयोजित होतो आहे. हा तीन दिवसाचा असला तरी त्याची सुरुवात एकवीस तारखेला रात्री नाटक शिवाजी अंडरग्राऊंड इन भीम मोहल्ला या नाटकाने सुरुवात त्याची होते आहे आणि त्यामध्ये जे काही बाहेरगावचे कलावंत, लेखक, साहित्यिक यांचं सगळ्यांचं स्वागत करून सकाळी बावीस तारखेला त्याचं रीतसर उद्घाटन होत आहे. या संमेलनासाठी सर्वानुमते यवतमाळचे प्रख्यात लेखक आणि भाष्यकार सांस्कृतिक चळवळीचे हे डॉक्टर अशोक राणा यांचा संमेलनाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे आणि त्याचे उद्घाटक म्हणून हिंदी साहित्यिक आणि भाष्यकार या चळवळीचे दलित साहित्याचे मोठे भाष्यकार ज्येष्ठ हे कंवल भारती यांचं नाव निश्चित झालेलं आहे. या भरगच्च कार्यक्रमामध्ये सकाळचा उद्घाटनाचा समारोह झाल्यानंतर एक परिसंवादाचं सत्र होईल आणि त्याच्यानंतर दुपारी दोन सत्र होत आहेत आणि त्यानंतर रात्री तीन चार तासाचे वे विविध अंगाने, कारण केवळ गाणी आणि असा कार्यक्रम नाही तर एक पात्री कार्यक्रम आहे, प्रहसन नाट्य आहे आणि महिलांचे कलागुणाचे कार्यक्रम आहेत. त्याचं सगळ्यांची योजना झालेली आहे आणि ती येत्या दोन दिवसामध्ये नावानिशी निश्चित करून त्यांना जाहीररित्या आपण कळवणार आहोत. शेवटचा जो समारोप आहे तेवीस तारखेचा, त्यावेळी किमान पाच हजार लोक तुडुंब हे सभागृह भरलेलं आपल्याला दिसेल आणि या सगळ्यांच्या काही प्रमुख अतिथींच्या निवासाची सोय सुद्धा स्वतंत्ररित्या करणार. ही सगळी उत्स्फूर्त लोक सहभागातून आपण करतो आहोत. यामध्ये मुठभर धान्य आणि एक रुपया विद्रोहीसाठी अशी एक मोहीम घेऊन जवळजवळ दहावीस ठिकाणी आम्ही बैठका घेतल्या आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद जाईल तिथे लाख लाख रुपयाची एकूण शंभर रुपयापासून एक रुपयापासून त्यांनी दिलेलं आहे योगदान. महिलांचा फार मोठा उत्स्फूर्त सहभाग आहे आणि युवकांचा सर्व महाविद्यालय आणि विद्यापीठातील एन एस एसचे विद्यार्थी ज्यांची संख्या जवळजवळ पाच सहाशे आहे हे सक्रिय सहभाग घेणार आहेत आणि ते स्वयंसेवक म्हणून सुद्धा काम करणार आहेत.